मस्त पाणी साहेब, लय मस्त पाणी, बघा ना राव. तर मित्रांनो, अशा प्रकारे लागलेले पाणी आणि आता आपण दादांना विचारू ते समाधानी आहेत का नाही. या डोंगरामध्ये माग बघा, सगळा डोंगर भाग आहे, हाईटला क्षेत्र आहे. सर या, तुमचं थोडं मनोगत सांगा आम्हाला. थोडं मनोगत सांगा, काय नाराज आहेत, सुखी आहेत, काय आहेत, आनंद आहे? काय वाटतंय? बोर तुमचा झालाय आज, समाधानी आहेत का?
अहो एक नंबर समाधान आहे. 10 मिनिटं हाय त्या विहिरीला 10 मिनिटं पाणी चालत नव्हतं.
समाधान समाधान. तो तिथं एक बोर आहे मित्रांनो, हे बघा. आणि
पहिला बोल मारलाय त्याला,
बोला बोला तुम्ही.
पहिला बोल मारलाय त्याला पहिल्या 2 तास चालणार, परत 1 तास, परत 15 मिनिटं सुद्धा चालत नव्हतं. तो आता पण ठेवलाय.
आपण गेल्या वर्षी हा पॉईंट viral केला होता आहे ना, आणि आज तो झालाय.
हो बरोबर आहे. हो, आणि आज आपण आता 18/12/2025 ला पॉइंट आता आपण मारलाय.
मित्रांनो, हे पाणी माझ्या हिशोबाने 2 इंचाच्या आसपास असावं, नक्कीच 2 इंच असावं, कारण 1.5 इंच पाणी सहसा ते बाहेरच यायला लागतं, आहे की नाही? काही सांगायचं का अजून तुम्हाला? आनंद आहे ना?
एक नंबर मध्ये आनंद आहे. ह्याच्यासाठी एवढा अट्टा पिट्टा केला, पण त्या पांडुरंगानं आपल्याला काशीतल्या मालकानं गंगा दिली बस. आणि एवढं नाही की 17 महिने त्यावेळेला पहिल्या पॉइंटला वेटिंग केलं, तो घराजवळ मारलेला आहे, त्याला सुद्धा 1.5 HP ची मोटर रात्र 24 तास चालू आहे, त्याला कमी नाही. आणि हा सुद्धा आता त्याच हिशोबाने त्याच विश्वासाने मारलेला आहे.
इथे चला मित्रांनो नमस्कार. रात्री आपण यांच्या इथं मुक्कामी आलो होतो. मुक्काम, यांचं नाव सांगा.
तानाजी शिवाजी पावले,
तानाजी शिवाजी पावले, मुक्काम पोस्ट पावलेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, 32 शिराळा बरं का.
मुक्काम पावलेवाडी.
तर त्या ठिकाणी आपण गेल्या वर्षी 2 पॉईंट दिले होते, त्यातला गेल्या वर्षी एक झाला होता आणि एक पॉईंट त्यांचा राहिला होता. त्यांना फार टेन्शन होतं की बाबा हा परिस्थिती नाजूक आहे, असं काही लय स्ट्रॉंग आहे असं नाही. तर त्यासाठी त्यांची अशी इच्छा होती की माझा पॉईंट फेल झाला नाही पाहिजे सर, तुम्ही आले पाहिजे. तर त्यांना मी एक 8 दिवसापूर्वी शब्द दिला होता, मी येईन म्हणजे येईल. आणि रात्री आम्ही 11-12 वाजता पोहोचलो. 11-12 वाजता पॉईंट फायनल केला, गाडी लावली आणि बाकी पुढे व्हिडिओमध्ये आहे. आवाज खराब आल्यामुळे हा रिपीट व्हिडिओ बनवतोय. दुसऱ्या दादांच्या पॉईंटला आल्यानंतर माझ्या लक्षात आलं व्हिडिओ राहिला बनवायचा, आवाज आम्ही बघितल्यानंतर. तर पॉईंट कसं झालं पॉईंट?
पॉईंट एक नंबर झाला. दुसरी गोष्ट की आपण पहिली विहीर काढली, त्यात 5 मिनिटं माझी मोटर उन्हाळ्याला चालत नाही, पण आता पांडुरंगाने दिलं हे एकदम समाधानी आहे.
हां बरोबर. आणि पहिला एक बोर बी त्या विहिरीजवळ, तो बोर बी 3-4 मिनटं 5 मिनटं चालतो.
बोर पण आहे.
आणि हा बोर मी त्यांना सांगितलं, त्याला लिहून दिलं तर 3.25ची मोटर चालेल म्हणजे चालेल, किती फुटावर लागेल त्याचा फक्त 5 फुटाचा इफेक्ट झाला. सांगा जरा, कारण असं असतं त्या शोधापर्यंत आपण पोहोचलो फक्त तुमच्यामुळं मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या विश्वासामुळं आपण हा प्रयोग महाराष्ट्रभर काय 5 राज्यात superhit केला आणि तुफान असं यश या प्रयोगाला आलं, लोकांनाही त्याचा फायदा भरपूर झाला.
सर, मला 16/5/2024ला हे 2 पॉईंट दिले, त्यातला आपण एक पॉईंट घेतला, एक पॉईंट आत्ता घेतला रात्री, आता म्हणजे आजच घेतला आपण पाठीचा 18/12/2025ला आता
बरोबर घेतला, बरोबर 25. हा, पहिलं पाणी लागले 40 फुटावर, दुसरं 100, तिसरं 210, 290, 340 आणि 365 फायनल केला.
फायनल केलं.
5 ठिकाणी पाणी लागणार सांगितलं होतं, 5 ठिकाणी पाणी लागले. 5 फूट 10 फूट मागं पुढे झालं, ॲक्युरेट आहे ना?
हो हो.
हां. आणि हे फार उच्च शिक्षित आहे, असं काही येडे वगैरे नाही तर त्यांच्यासमोर व्हिडिओ बनवायला त्यांना सगळी गोष्ट माहिती आहे. भरपूर जुने आपले सबस्क्रायबर आहेत. आणि दुसऱ्या दादांचा विहिरीचा पॉईंट फायनल केला आहे. मला एवढंच सांगायचं होतं की तो आवाज क्लिअर न आल्यामुळं तुम्हाला थोडं सांगावं. समाधानी आहेत ना?
फक्त पांडुरंगाची कृपा एवढीच की आईवडिलांचा आशीर्वाद घ्या आणि ह्या मायभूमीच्या तिचा आशीर्वाद असला की 100% लागणार, फक्त तिचा विश्वास पाहिजे,
हे काळाची गरज आहे, लोकांनी समजणं गरजेचं आहे.
असं आहे,
आणि आहेत लोक हुशार आहेत, ज्यांना समजायचं ते समजतात, ज्यांना नाही समजत ते नाही समजत.
त्याला पर्याय नाही.
मी तर जीव तोड तोड व्हिडिओ बनवतोय की आई वडिलांना कशी सेवा केली पाहिजे. भरपूर लोकांना ते आवडते, म्हणजे 99% काय 99 100% लोकांना आवडते. काळाची गरज आहे, त्या काळानुसार आपण बदल करणे गरजेचं आहे. तर हां,
बदल करा, पण आपली भारताची संस्कृती, आपली हिंदू धर्माची संस्कृती जपून तुम्ही जगात कुठेही जावा, तुम्ही 10 लाख पगार घ्या, 20 लाख पगार घ्या,
जपा, पुढे चाला. पैसा फार कमावलो, पैसा फार कमवाल, पण माणसं कमावता येणार नाही, आईवडील कमावता येणार नाही. आईवडील गेल्यानंतर आपलं आयुष्य संपलेलं असतं. हे तुम्हाला ज्याचे आईवडील गेले त्याला कळतं, पोरका होतं माणूस. जगात त्यांच्याशिवाय आपलं दुसरं कोणीच नाही आहे. तर चला, हा सगळा बाजार आहे ते सोडून देऊ. पण इथून पुढचा प्रोजेक्ट आहे आपला रविवारी शेवगाव, बीड, जालना, परभणी, नांदेड, तेलंगणा. तेलंगणाचा निर्मल आणि आदिलाबाद हे 2 जिल्हे आहेत, धर्माबादपर्यंत जाणार आहे. तर मित्रांनो, त्या त्या पार्टमध्ये जे जे फोन आले होते त्यांना आपण कव्हर करू. तोपर्यंत फार काही फोन करून त्रास देऊ नका. शनिवारी संध्याकाळी मला वाटतं सगळ्यांनी फोन केले तरी चालतील. आणि फार माझी धावपळ होत नाही, माझे गुडघे दुखतायत, मला त्रास होतोय. हा प्रयोग तुम्ही शिकावा अशी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो. हा प्रयोग फार सोपा आहे, किती 5 मिनिटात पॉईंट फायनल करता येतो. तर मला असं वाटतं इथून पुढं कोणाच्याही भरोशावर न बसता या प्रयोगावर तुम्ही काम करू शकता, स्वतःचं पाणी स्वतः शोधू शकता. तर चला मित्रांनो, काही सांगायचं आहे अजून?
आहे तर समाधानी आहे, फक्त विश्वास बस.
समाधानी झालेत? विश्वास फार महत्त्वाचा आहे आणि तुमच्या विश्वासामुळंच 17 महिने थांबले पहिले मी, आणि आता पण जवळजवळ वर्ष सव्वा दीड वर्ष वाट बघितली, म्हणजे 3 वर्ष माझ्या वाट बघण्यात घातले, पण त्यांना त्याचा फायदा जबरदस्त असा झाला.
मी 17 महिने थांबलो सर तुमच्यासाठी पहिले पण. हो.
तर चला मित्रांनो, तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही आहेत. त्याच्यामुळं तुमचे माझ्यावर भरपूर उपकार आहेत, त्या उपकाराची परतफेड मी करतोय. ईश्वराने मला काहीतरी देणगी दिली असावी, तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला ती ताकद दिली असावी म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद.